नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गॅस कनेक्शन नावावर नसेल तर मोफत सिलिंडरही नाही, महिलांसाठीच्या Annapurna योजनेची अट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिलांसाठीच्या या Annapurna योजनेची अट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, गॅस कनेक्शन नावावर नसेल तर मोफत सिलिंडरही नाही, महिलांसाठीच्या Annapurna योजनेची अट. पहा सविस्तर काय आहे माहिती. घरातील गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर नसेल तर त्या कुटुंबाला राज्य शासनाने जाहीर केलेल्या Annapurna योजनेचा लाभ घेता येणार नाही. केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेल्या व लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या अशा दोन निकषानुसार जिल्ह्यातील जिल्ह्यातील एकूण बारा लाख गॅस कनेक्शन धारकांपैकी फक्त फक्त अडीच लाख कुटुंबांना वर्षातून तीन मोफत सिलिंडरचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेनंतर महाराष्ट्रात आणखीन एक योजना लागू केली असून पात्र कुटुंबांना वर्षातील वर्षातील तीन L P G gas cylinder मोफत दिले जाणार आहेत. त्याची जाहिरात माध्यमातून मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्याचा जिल्ह्यातील किती महिलांना लाभ होऊ शकतो हे लोकमतने तपासले. बघा, केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. जिल्ह्यात बारा लाखाहून अधिक गॅस कनेक्शन आहेत, मात्र मात्र त्यापैकी फक्त अडीच लाख गॅस कनेक्शन हे उज्ज्वला योजनेअंतर्गत आहेत. त्यामुळे एवढ्याच कुटुंबांना तीन मोफत गॅस सिलिंडर मिळतील. बघा, असे आहेत निकष. निकष काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. दुसरं आहे पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन असावे. तिसरं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेसाठी पात्र असेल. तिसरं चौथं आहे एका कुटुंबात म्हणजे रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी पात्र असेल. पाचवं आहे फक्त चौदा पॉईंट दोन किलो वजनाच्या गॅस सिलिंडरची जोडणी आवश्यक आहे. बघा, एकतीस जुलै पूर्वीचे कनेक्शन पात्र या योजनेसाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वीचे गॅस कनेक्शन हे ग्राह्य धरले आहे. एकतीस जुलै पूर्वी ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहेत त्यांनाच त्यांनाच या ठिकाणी याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता गॅस कनेक्शनच्या महि म्हणजे गॅस कनेक्शन जे आहे ते महिलेच्या नावावर हस्तांतरित करून उपयोग होणार आहे. बघा, पुरुष प्रधानतेचा फटका. जिल्ह्यात नऊ लाखांवर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे, पण त्यापैकी फक्त अडीच लाख महिलांना तीन सि तीन सिलिंडर हे मोफत मिळतील. समाज कितीही पुढारलेला असला तरी घर, जागेचा सातबारा, बँकांचे खाते, कर्ज, लाईट बिल, पाणी बिल, घरफाळा, गॅस कनेक्शन अशा महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत ते पुरुषांच्याच नावाने असतात. आता शासनाने आता शासनाने या योजनांच्या लाभासाठी अट घातल्याने महिलांच्या नावावर किमान बँक खाते तरी उघडले जात आहे. अन्यथा पूर्वी महिलांची खाती देखील कमी होती. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे गॅस कनेक्शन आहे, गॅस कनेक्शन नावावर नसेल तर मोफत सिलिंडरही नाही. महिलांसाठीच्या ज्या Annapurna योजनेची अट आहे ती अट काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.